प्रेक्षको नमस्कार. राज्यातील सर्व राजकीय नेते, राजकीय विश्लेषक ज्यांचं लक्ष दोन पोटनिवडणुकांकडे लागलेलं आहे, त्या दोन पोटनिवडणुका म्हणजे पुण्यातील कसबा पेठ आणि दुसरं म्हणजे चिंचवड विधानसभा. खरं तर आज आपण चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीबद्दल बोलणार आहोत. काल दिनांक दहा फेब्रुवारी रोजी अर्ज माघारीचा शेवटचा दिवस होता. दहा फेब्रुवारीच्या अर्ज माघारीच्या दिवशी काय नाट्यमोड त्या ठिकाणी घडामोडी घडल्या त्यावर आपण बोलणार आहोत. आणि जे उमेदवार आज रिंगणामध्ये आहेत, खऱ्या अर्थाने उमेदवारांची यादी जर आपण पाहिली तर ती खूप मोठी आहे, पण याहीपेक्षा तीन प्रामुख्याने ज्या उमेदवारांकडे सगळ्यांचं लक्ष लागलेले आहे ते म्हणजे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी अश्विनी जगताप, महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नाना काटे आणि ज्यांच्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं की ह्या निवडणुकीतून ते माघार घेतील का, कारण शेवटच्या तीन वाजेपर्यंत संपूर्ण मीडिया ज्यांच्या बाईटची अपेक्षा करत होता की काय त्यांची भूमिका असणार आहे, ते उमेदवार म्हणजे राहुल कलाटे. कारण राहुल कलाटे हे तसे मूळचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचे, परंतु तीन वाजता कलाटे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आणि मी ही निवडणूक लढणार आहे असं त्यांनी त्या माध्यमांसमोर त्या ठिकाणी सांगितलं. राहुल कलाटे यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. संपर्क प्रमुख सचिन आहेर हे त्यांची मनधरणी करण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी आले होते. त्या ठिकाणी खुद्द सचिन आहेर यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी देखील राहुल कलाटे यांचं बोलणं करून दिलं. तसेच महाविकास आघाडीचा एक घटक म्हणून, एक नेते म्हणून अजितदादा पवार यांनी देखील राहुल कलाटे यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. यासोबत शहरातील नेते माजी आमदार विलास लांडे असतील, गौतम चाबुकस्वार असतील, याचबरोबर माजी महापौर योगेश बहल असतील, अनेकांनी राहुल कलाटे यांचा मनधरणी करून त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज त्यांनी माघार घ्यावा आणि ही लढत भारत भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या सरळ त्या ठिकाणी हो झाली पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार अर्थात महाविकास आघाडीचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून येईल अशी यामागची सगळ्यांची भावना होती. परंतु तसं न होता राहुल कलाटे आपल्या उमेदवारीवरती ठाम राहिले आणि त्यांनी निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आणि आज चिंचवड विधानसभेची ही निवडणूक आपल्याला त्या ठिकाणी तिरंगी अशी पाहायला मिळत आहे. खरं तर कुणाचं पारडं जड आहे, ही उमेदवार कोण या ठिकाणी कोण उमेदवार जिंकणार आहे, या सगळ्या घडामोडी आपण पाहणार आहोत. पण त्याच्या आधी या ठिकाणी आपण थोडक्यात प्रत्येक उमेदवाराच्या ह्या विधानसभेच्या त्यांनी लढलेल्या जे काही उमेदवारी आहे, किती वेळा विधानसभा लढलेली याच्यावरती आपण थोडासा प्रकाश टाकू. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहे अश्विनी जगताप यांची ही पहिलीच विधानसभा निवडणूक आहे. खरं तर लक्ष्मण जगताप या ठिकाणचे आमदार होते, भाऊंनी अनेक निवडणुका या ठिकाणी लढवल्या, ते विजयी झाले.
अश्विनी जगताप ह्या लक्ष्मण जगताप यांच्या निधनानंतर ही पहिलीच या ठिकाणी निवडणूक आणि ती पोटनिवडणूक या ठिकाणी ते लढत आहेत. तर राहुल कलाटेबद्दल मला तुम्हाला सांगावंसं वाटेल की राहुल कलाटे यांनी दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक लढली, त्यावेळेला लक्ष्मण जगताप हे विजयी झाले होते. लक्ष्मण जगताप यांना मिळालेली मतं जी एकूण मते होते ती होती एक लाख तेवीस हजार, तर राहुल कलाटे यांना जी मतं त्यावेळेस मिळाली होती ती होती त्रेसष्ट हजार. दोन हजार चौदाला राष्ट्रवादी काँग्रेसकडून ज्यांनी उमेदवारी लढवली ते होते नाना काटे, ज्यांना एकूण मते मिळाली होती त्रेचाळीस हजार. खरं तर साठ हजार मतांच्या फरकाने त्या ठिकाणी लक्ष्मण जगताप यांचा विजय झाला होता. किती मताने विजय झाला हा विषय नाहीये, पण राहुल कलाटे यांनी पहिल्यांदाच ही विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यानंतर झालेल्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील राहुल कलाटे हे दुसऱ्यांदा निवडणूक लढले आणि त्या ठिकाणी ते राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत आणि इतर मित्र मित्र पक्षांचा त्यांना पाठिंबा होता. त्यावेळेला देखील उमेदवार होते भारतीय जनता पार्टीचे लक्ष्मण जगताप आणि अपक्ष म्हणून उमेदवारी लढवले होते राहुल कलाटे यांनी. दोघांमध्ये सरळ त्या ठिकाणी लढत झाली होती. जवळपास एक लाख बावन्न हजार मते लक्ष्मण जगताप यांना मिळाली, ते एक लाख बारा हजार मते त्या ठिकाणी राहुल कलाटे यांना मिळाली. या ठिकाणी लक्ष्मण जगताप यांचा जरी विजय झाला तरी दुसऱ्यांदा निवडणूक लढले राहुल कलाटे. आत्ताच्या ह्या पोटनिवडणुकीमध्ये तिसऱ्यांदा राहुल कलाटे हे आपल्या ठिकाणी नशीब आजमावत आहेत. खरं तर मला मतदारांचा कौल आहे, एक लाख बारा हजार मते जी काही एकूण मतं आहेत ती माझ्या पाठीमागे आहेत, या जोरावरती ही मी निवडणूक लढवणार आहे आणि मी माझं नशीब आजमावणार आहे आणि मला मतदार चांगल्या पद्धतीने ठिकाणी विजय करतील असा विश्वास त्यांना आहे. परंतु नाना काटे राष्ट्रवादी काँग्रेसचे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे ते मात्र या ठिकाणी दुसऱ्यांदा ही विधानसभा निवडणूक लढवत आहे. नाना काटेंनी दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक लढवलेली आहे आणि नाना काटे आज या ठिकाणी दोन हजार तेवीसच्या या पोटनिवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे एक उमेदवार म्हणून समोर आलेले आहे. काय घडणार आहे, कोण विजयी होईल, कोणाचं पारडं जड असेल, या सगळ्या गोष्टींचं समीकरण आत्ताशी ते ह्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. कारण कालचा दहा फेब्रुवारीचा माघारीचा शेवटचा दिवस होता. आज आपण अकरा तारखेला आपलं विश्लेषण करतोय. यामध्ये कोणत्या उमेदवाराने किती वेळा विधानसभा निवडणूक लढवली, कुणाचा पारडं जड असेल, त्यापेक्षा त्याचा अनुभव किती असेल, त्या उमेदवारापाठीमागे कोणत्या शक्ती असणार आहेत, कुठला पक्ष असणार आहेत, हे सगळ्या गोष्टींच्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतीलच. तुर्तास दोन या ठिकाणी उमेदवार जे आहेत, एक तर भारतीय जनता पार्टीच्या अश्विनी जगताप आणि एक महाविकास आघाडीचे विठ्ठल उर्फ नाना काटे. तिसरे उमेदवार आहेत राहुल कलाटे जे अपक्ष आहेत. दोन्ही जे पक्षाचे उमेदवार आहेत त्यांच्याकडे त्यांच्या स्टार प्रचाराची यादी तयार आहे. ताकदीनिशी दोन्ही प्र, प्र, प्रचार प्रमुख त्यांचे पक्षाचे नेते या ठिकाणी या निवडणुकीला मैदानात उतरणार आहे. खरं तर ही चिंचवड विधानसभा निवडणूक दोन्ही पक्षांसाठी आणि अपक्ष उमेदवार यांच्यासाठी प्रतिष्ठेची झालेली आहे.
कारण येत्या काही दिवसांमध्ये या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची या ठिकाणी निवडणूक होणार आहे. ह्या पोटनिवडणुकीमध्ये कोण बाजी मारतं त्यावर देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं भवितव्य अवलंबून असणार आहे की कुठल्या पक्षाकडे ही निवडणूक जाणार किंवा ही सत्ता जाणार, या सगळ्या गोष्टींचे समीकरण यापुढे देखील भवितव्य त्याचं अवलंबून असणार आहे. खरं तर आजच्या दिवशी मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही सुज्ञ मतदार आहात. तुमच्या उघड्या डोळ्यांनी तुम्ही ही निवडणूक पाहताय. ही निवडणूक भावनेची आहे, ही निवडणूक स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्याची आहे, ही निवडणूक पक्षाच्या अस्तित्वाची आहे, परंतु एक मतदार म्हणून ही निवडणूक तुमच्याही अस्तित्वाची आहे. तुम्ही देखील तुमचा चांगला, तुमचा प्रश्न सोडवणारा, तुमच्या या चिंचवड विधानसभेचा विकास करणारा, तुमच्या समस्यांना न्याय देणारा असा उमेदवार निवडा आणि त्याच व्यक्तीच्या पाठीमागे उभे राहा, एवढंच तुर्तास मी तुम्हाला सांगेल. कारण शेवटी तुम्ही सुज्ञ मतदार आहात. तुमचा एक मत हे चिंचवड विधानसभेचा आमदार ठरवणारा असणार आहे. जरी निवडणूक ही पोटनिवडणूक असली, जरी या पोटनिवडणुकीच्या माध्यमातून जो आमदार म्हणून या ठिकाणी विजयी होईल त्याला कालावधी एक वर्ष दीड वर्ष जरी मिळणार असला तरी शेवटी तो आमदार असणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा मतदानाचा अधिकार चांगल्या पद्धतीने बजावून या चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये तुमच्या हक्काचा आणि तुमच्या विचाराचा आमदार या ठिकाणी निवडून द्याल आणि तुमच्या मतदानाचा तुम्ही हक्क बजवाल, एवढीच मला तुमच्याकडनंही अपेक्षा आहे. या चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये प्रत्येक घडणाऱ्या घटनेवरती, घडामोडींवरती आपला आवाजची लक्ष असणार आहे, नजर असणार आहे. तुमच्यासाठी आम्ही वेगवेगळे कार्यक्रम अगदी ग्राउंड झिरो रिपोर्टपासून तर सत्ता संघर्षापर्यंत असे वेगवेगळे कार्यक्रम तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. तेव्हा तुम्ही ताज्या घडामोडीसाठी पाहत राहा फक्त आपलाआवाज. धन्यवाद.